नेरळ पोलीस ठाणे हद्दीतील वडवली गावात झालेल्या घरफोडी प्रकरणातील आरोपीला अखेर पोलिसांनी अटक केली आहे. कर्जत तालुक्यातील माणगाव येथे राहणारा अठ्ठावीस वर्षीय आरोपी हेमंत दशरथ मसणे याने वडवली येथील वसंत मोतीराम तळपे यांच्या घरातील पंधरा तोळे सोन्याचे दागिने चोरी केले होते. चोरी झालेल्या दागिन्यांची किंमत अंदाजे दहा लाख पन्नास हजार रुपये आहे. ही घटना अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत घडली होती. वसंत तळपे यांनी नेरळ पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनंतर गुन्हा नोंदवून पोलिसांनी तपास सुरू केला. तपासी अधिकारी उपनिरीक्षक ज्ञानेश्वर दहातोंडे आणि नेरळ गुन्हे प्रकटीकरण पथकाने तांत्रिक पुरावे आणि गोपनीय माहितीच्या आधारे आरोपीची ओळख पटवली. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवतरे, कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी टेळे यांच्या मार्गदर्शनाखाली नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांच्या टीमने चोवीस तासांच्या आत घरफोडी प्रकरणातील आरोपीला ताब्यात घेतले. चोरीस गेलेला पंधरा तोळे सोन्याचा मुद्देमालही हस्तगत करण्यात आला आहे. आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला पोलीस कोठडी सुनावली आहे. नेरळ पोलिसांच्या या यशस्वी कारवाईचे सर्व स्तरांवर कौतुक केले जात आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी गणेश पवारसह ब्युरो रिपोर्ट, कर्जत, नेरळ.